नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण I am P असे महत्त्वाचे समाजसुधारकावरती बघा प्रश्न डिस्कस करणार आहे. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, यापैकी कोणत्या महापुरुषाचा महाराष्ट्रामध्ये जन्म झाला आहे? या ठिकाणी विचारले कोणत्या महापुरुषाचा आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्म झाला आहे, तर गोपाळकृष्ण गोखले हे आपलं करेक्ट आन्सर येईल बघा. कोणाचं? गोपाळकृष्ण गोखले यांचा जो काही जन्म आहे मित्रांनो, इथं लक्षात ठेवा, नऊ मे अठराशे सहासष्टला रत्नागिरी या ठिकाणामधील कोटलूक या ठिकाणी यांचा जन्म झालेला आहे बघा. त्यांनी एकोणीसशे पाचमध्ये भारत सेवक समाज ही जी काही बघा संघटना ही स्थापन केली. कोणती? भारत सेवक समाज. पुढचा प्रश्न मित्रांनो, डिस्प्रेड क्लास मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? काय प्रश्न आहे बघा, डिस्प्रेड क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना तर वी रा शिंदे, ऑप्शन क्रमांक तीन आपलं करेक्ट आन्सर येईल बघा. वी रा शिंदे यांनी डिस्प्रेड क्लासेस मिशन याची स्थापना केलेली पहा. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहाला अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहा रोजी डिस्प्रेड क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना करून काय केलं होतं? अस्पृश्य विरुद्ध देशभरामध्ये लढा उभारला होता. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे, तर लक्षात ठेवा, डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली होती. कोणी? डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट या दिवशी बघा मुंबई या ठिकाणी काही सुधारणावती मंडळांनी प्रार्थना समाज स्थापन केला होता. डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर हे त्याचे अध्यक्ष होते आणि बाळ मंगेश वागळे हे कार्यवाहक होते. पहा लक्षात ठेवायचे, प्रार्थना समाजाची स्थापना डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, इसवी सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये महात्मा ज्योतिराव फुले, काय प्रश्न आहे बघा, महात्मा ज्योतिराव फुले यांनी खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली होती? खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली होती? तर लक्षात ठेवा मित्रांनो, सत्यशोधक समाज, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती बघा. तारीख लक्षात ठेवा मित्रांनो, चोवीस सप्टेंबर, पेपरला तारीख विचारलं जाईल तर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर, चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरला या ठिकाणी स्थापना झाली होती. लक्षात ठेवा, कुठं झाली होती तर पुण्यामध्ये झाली होती बघा. आणि मित्रांनो दीनबंधू कोणतं होतं बघा त्यांचं मुखपत्र, दीनबंधू हे वृत्तपत्र सत्यशोधक समाजाचं काय होतं बघा, मुखपत्र होतं. लक्षात ठेवायचं आहे बघा, मुखपत्र होतं. मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा बघा. लाईक केलं कळतं माझी मेहनत शंभर टक्के काम करते. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा. कमीत कमी मित्रांनो आपल्या पाच व्हॉट्सअप ग्रुपला तरी हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून बघा समाज सुधारकावरचा एक सुद्धा प्रश्न या ठिकाणी जाणार नाही. पुढचा प्रश्न मित्रांनो पाहून घ्या, आर्य समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. काय प्रश्न बघा, आर्य समाज. तर मित्रांनो आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती, एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. स्वामी दयानंद सरस्वती यांनी स्थापनेला एक धार्मिक पंथ होता बघा, हे पण लक्षात ठेवायचं आहे. स्थापना कधी झाली होती तर दहा एप्रिल, किती बघा, दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तरला मित्रांनो, अठराशे पंच्याहत्तरला स्थापना झाली होती. कुठं झाली होती तर गिरगाव मुंबई या ठिकाणी स्थापना झाली होती. त्याच्यानंतर लाहोर या ठिकाणी बघा हलवण्यात आलं होतं आणि तेच मुख्यालय बनलं होतं लाहोर.
पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा, यापैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची पहा. सत्यशोधक समाज एकदम बरोबर, महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेलं आहे. रामकृष्ण मिशन बघा एकदम बरोबर, स्वामी विवेकानंद यांनी स्थापन केलेलं आहे. ब्राह्म समाज कोणी स्थापन केला होता? राजा राममोहन राय, एकदम बरोबर आहे. डिस्प्रेड क्लासेस मिशन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापलं होतं का? नाही, एकदम चुकीचं आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली होती? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली होती अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहाला, अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहाला केली होती, हे पण लक्षात ठेवायचं आहे बघा. आणि अस्पृश्यतेविरुद्ध देशभर यांनी लढा उभारला होता. कोणी? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी. पुढचा प्रश्न आहे, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? अतिशय सोपा प्रश्न आहे बघा, मराठी वृत्तपत्र. तर करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, बाळशास्त्री जांभेकर हे आपलं बरोबर उत्तर होईल बघा. कोण होते? बाळशास्त्री जांभेकर. आलं लक्षात? जांभेकर बघा मराठी वृत्तपत्राचे जनक आहेत. त्यांनी बघा मराठीमधील पहिले पत्रकार म्हणून सुद्धा ओळखलं जातं, हे पण आपल्या लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सुधारक हे जे काही साप्ताहिक आहे हे कोणी चालू केलं होतं? जे काही सुधारक साप्ताहिक होतं हे कोणी चालू केलं होतं? तर गो ग आगरकर, लक्षात ठेवायचं बघा, यांनी हे चालू केलं होतं बघा. पंधरा ऑक्टोबर अठराशे अठ्ठ्याऐंशीला आगरकरांनी बघा सुधारक हे साप्ताहिक काढलं होतं. आणि मित्रांनो सुधारक सुधारक हे जे काय बघा यामध्ये मराठी लेखन आगरकर तर इंग्रजी लेखन बघा गोपाळकृष्ण गोखले करीत होते बघा. पुढचा प्रश्न एकदम सोपा आहे पहा, निष्काम कर्ममठ ही जी काही संस्था आहे ही कोणी उभारली होती? निष्काम कर्ममठ तर महर्षी धोंडो केशव कर्वे, ऑप्शन क्रमांक तीन, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी बघा ही उभारली होती. लक्षात ठेवायचं आहे, एकोणीसशे दहामध्ये बघा स्थापना झाली होती एकोणीसशे दहामध्ये. याचा उद्देश काय होता बघा, स्त्रियांच्या उपयोगी पडणाऱ्या संस्था चालवणे, कार्यकर्त्याची या ठिकाणी फळी तयार करणे. खालीलपैकी कोणाचा जन्म हा पुणे जिल्ह्यामध्ये झाला? खालीलपैकी कोणाचा जन्म हा पुणे जल जिल्ह्यामध्ये झालेला आहे? तर गोपाळ हरी देशमुख यांचा जन्म मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये झालेला आहे बघा. तारीख लक्षात ठेवा अठरा फेब्रुवारी, अठरा फेब्रुवारी, साल लक्षात ठेवा अठराशे तेवीस, अठरा फेब्रुवारी अठराशे तेवीसला गोपाळ रावांचं मूळ घराणं हे रत्नागिरी जिल्ह्यामधील पावस, मूळ घराणं कुठं? रत्नागिरी जिल्ह्यामधील पावस हे होतं, लक्षात ठेवायचं आहे. आणि यांचं मूळ आडनाव काय होतं? मूळ आडनाव होतं बघा सी ध ए, सी ध ए होतं. नेक्स्ट पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव कोणतं होतं? मूळ गाव कोणतं होतं? तर आंबेवडे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आत्ता झाली बघा चौदा एप्रिलला. जन्म झाला होता बघा अठराशे एक्क्याण्णवमध्ये. कधी? अठराशे एक्क्याण्णवला जन्म झाला होता. इंदोरजवळ महू या ठिकाणी लष्करी छावणीमध्ये झाला होता. संपूर्ण नाव जर पाहिलं तर भीमराव रामजी सपकाळ होतं बघा, लक्षात ठेवायचं, भीमराव रामजी सपकाळ हे त्यांचं नाव होतं, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोणत्या गावामध्ये झाला होता? तर नायगाव, ऑप्शन क्रमांक चार नायगावमध्ये झाला होता. जन्म लक्षात ठेवा, तीन जानेवारी तीन जानेवारी अठराशे एकतीसला सावित्रीबाई फुले यांचा सातारा जिल्ह्यामध्ये नायगाव या ठिकाणी जन्म झाला होता. अठराशे चाळीसला बघा सावित्रीबाई यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत झाला होता. आणि एकोणीसशे पंच्याण्णवपासून बघा एकोणीसशे पंच्याण्णवपासून तीन जानेवारी तीन जानेवारी हा जो काही दिवस आहे मित्रांनो, हा दिवस बालिका दिन म्हणून साजरा करण्यात येतो. बालिका दिन म्हणून. रुग्णांची सेवा करत असताना त्यांना प्लेग झाला आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवला अठराशे सत्त्याण्णवला वयाच्या सहासष्टाव्या वर्षी बघा सावित्रीबाई फुले यांचा या ठिकाणी मृत्यू झाला. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, ईश्वर हा नेहमी एकच आहे असं कोणी म्हटलेलं आहे? ईश्वर हा नेहमी एकच आहे तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी असं म्हटलेलं आहे, ईश्वर हा एकच आहे असं म्हटलेलं आहे बघा. समजलं? महात्मा फुले काय म्हणायचे बघा, नवस, मंत्र, तंत्र, त्याच्यानंतर श्राद्ध, तीर्थयात्रा या सर्व गोष्टींना त्यांचा विरोध होता. मूर्तीपूजेला सुद्धा महात्मा फुले यांनी विरोध केला. फुलेंच्या मते ईश्वर हा निर्गुण निराकार असून तो एकच आहे आणि ईश्वरासाठी फुलेंनी निर्मिक हा शब्द वापरलेला आहे. लक्षात ठेवायचं, निर्मिक हा शब्द वापरलेला आहे. पुढचा प्रश्न, ध्वनीच्या कोणत्या तत्वावर सोनार म्हणजे काय डेपरी हे तंत्रज्ञान चालते? बघा ध्वनीच्या कोणत्या तत्वानुसार सोनार डेपरी हे तंत्रज्ञान चालत असतं? तर प्रतिध्वनी, ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट आन्सर आहे बघा, प्रतिध्वनी. सोनारचा लॉंग फॉर्म काय बघा, साऊंड नेव्हिगेशन अँड रँकिंग. यामध्ये काय होतं मित्रांनो, समुद्रामधील जहाजावरून पाण्याखालील वस्तूचं अंतर्दिशा आणि वेग या ठिकाणी मापला जातो आणि अविश्राव्य ध्वनीमार्फत तो या ठिकाणी केला जातो. ध्वनीचा अभ्यास काय प्रश्न बघा, ध्वनीचा अभ्यास याचं शास्त्रीय नाव काय बघा, त्याला काय म्हणतात मित्रांनो, ॲक्वास्टिक असं म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं, ध्वनीच्या अभ्यासाला काय म्हणतात, ॲक्वास्टिक असं म्हटलं जातं. अँटमॉलॉजी म्हणजे काय, कीटकांचा अभ्यास, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा ॲस्ट्रॉनॉमी. ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे काय, अवकाशीय वस्तू आणि घटनांचा अभ्यास याला म्हणतो ॲस्ट्रॉनॉमी. ऑर्निथॉलॉजी म्हणजे काय मित्रांनो, पक्ष्यांचा अभ्यास, लक्षात ठेवायचं आहे, पक्ष्यांचा अभ्यास. आणि ॲक्वास्टिक म्हणजे काय, ध्वनींचा अभ्यास, लक्षात ठेवायचं ध्वनी, बरोबर. या ठिकाणी बघा मी तुम्हाला सगळं सांगितलं. अँटमॉलॉजी म्हणजे कीटकशास्त्रांचा अभ्यास, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ॲस्ट्रॉनॉमी बघा, अवकाशीय वस्तू आणि घटनांचा अभ्यास. ऑर्निथॉलॉजी म्हणजे काय, पक्ष्यांचा अभ्यास, लक्षात ठेवा. ॲक्वास्टिक बघितला आपण, ध्वनींचा अभ्यास. खालीलपैकी कोणत्या भूकंप लहरी द्रव्य पदार्थामधून जात नाही? तर दुसऱ्या, लक्षात ठेवायचं बघा दुसऱ्या. या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो तर प्राथमिक लहरी सर्वप्रथम भूपृष्ठावर पोहोचतात आणि कमी विध्वंसक असतात. दुय्यम लहरी बघा, प्राथमिक लहरीनंतर भूपृष्ठावर पोहोचणाऱ्या लहरी ह्या जास्त विध्वंसक असतात. आणि तृतीय लहरी भूकवच आणि पृथ्वीच्या परिघाच्या दिशेने प्रवास करतात आणि अतिशय बघा विनाशकारी असतात बघा. हे प्राथमिक, द्वितीय आणि तृतीय लहरीचा या ठिकाणी आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे.
दवाखाना, शैक्षणिक संस्था, न्यायालये यांच्या सभोवतालच्या किती मीटरपर्यंत परिसरामध्ये ध्वनी क्षेत्र असं संबोधण्यात आलेलं आहे? तर शंभर मीटर. लक्षात ठेवायचं बघा, शंभर मीटरपर्यंत. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं शांतता क्षेत्रामध्ये शंभर मीटर अंतरावर मोठ्या आवाजामध्ये भोंगा किंवा हॉर्न वाजवणे या ठिकाणी बघा बंधनकारक असतं, म्हणजे बंधने त्यावर असतात. समुद्राची खोली मोजण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तरंग लहरी कोणत्या आहेत? तर लक्षात ठेवा अल्ट्रासोनिक, ऑप्शन क्रमांक एक अल्ट्रासोनिक याचं करेक्ट आन्सर आहे बघा. लक्षात ठेवा मित्रांनो, अल्ट्रासोनिक खोली मोजण्याचं एक बघा याचं काय फॅदम आहे. अल्ट्राव्हायोलेट बघा सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये बोटांच्या ठशाच्या पडताळणीसाठी बघा अल्ट्राव्हायोलेटचा या ठिकाणी उपयोग केला जातो. पुढचा प्रश्न आहे बघा, पाण्यामध्ये अर्धवट बुडून ठेवलेली काठी तिरपी दिसते हे प्रकाशाच्या कशाचं उदाहरण आहे बघा. तर प्रकाशाचं हे अपवर्तनाचं उदाहरण आहे मित्रांनो. लक्षात ठेवायचं बघा, प्रकाशाचं अपवर्तनाचं. बघा प्रकाश किरण एका माध्यमामधून दुसऱ्या माध्यमामध्ये जाताना त्या दिशेमध्ये बदल होतो, याला काय म्हणतो प्रकाशाचं अपवर्तन असं म्हणतात बघा. याचं उदाहरण आहे बघा, काचेच्या ग्लासामध्ये पाण्याच्या तळाशी ठेवलेलं नाणं बघा वरती आल्यासारखं आपल्याला दिसतं, तारे लुकलुकताना दिसतात, ही याचे काय आहेत बघा उदाहरण आहेत. इंद्रधनुष्यामधील सप्तरंग एकत्र आल्यावर कोणत्या रंगाचा प्रकाश आपल्याला पाहायला मिळेल? तर पांढरा. मित्रांनो लक्षात ठेवा, इंद्रधनुष्यामधील सप्तरंग एकत्र आल्यावर आपल्याला पांढऱ्या रंगाचा प्रकाश पाहायला मिळणार आहे मित्रांनो. लक्षात ठेवायचं आहे पांढरा रंग. दूरदर्शन संचांच्या पडद्यावर चलचित्रांचं खालीलपैकी कारण कोणतंही? याचं कारण आहे मित्रांनो दृष्टी सातत्य. लक्षात ठेवायचं आपल्याला दृष्टी सातत्य. पुढचा प्रश्न मित्रांनो, पाणी रंगहीन असतं, बर्फ म्हणजे गोठलेलं पाणी, मग तो पांढरा का दिसतो? बघा पाण्याला रंग नसतो परंतु बर्फ आपल्याला पांढरा का दिसतो? याचं कारण आहे मित्रांनो, बर्फाचं स्फटिक सर्व तरंग लांबीचे जे काही प्रकाश किरण आहे बघा ते परावर्तित करतात, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला पांढरा दिसतं. आणि मित्रांनो हा पण पॉईंट लक्षात ठेवा, पाण्याची घनता बर्फापेक्षा जास्त असते म्हणून बघा बर्फ हा पाण्यावर तरंगत असतो. क्ष-किरण म्हणजे काय? काय प्रश्न आहे बघा, क्ष-किरण म्हणजे काय? यालाच आपण काय म्हणतो बघा प्रभाररहित कण. याला काय म्हणतो आपण प्रभाररहित कण. मित्रांनो याची जर हिस्ट्री पाहिली तर याचा शोध लावला होता विल्यम रॉटेजन यांनी अठराशे पंच्याण्णवमध्ये बघा. क्ष-किरणाचा वेग बघा प्रकाशाच्या वेगा इतका असतो आणि चुंबकीय क्षेत्रामुळे त्याचं विचलन होत नाही. याचा उपयोग होतो बघा वैद्यकीय क्षेत्रामध्ये, औद्योगिक क्षेत्रामध्ये. रेडिओ तरंगाचा वेग हा टिंबटिंब असतो. रेडिओ तरंगाचा वेग हा टिंबटिंब असतो. तर प्रकाशाच्या वेगा इतका, लक्षात ठेवायचं बघा, प्रकाशाच्या वेगा इतकाचा या ठिकाणी रेडिओ तरंगाचा वेग आपल्याला पाहायला मिळतो. लक्षात ठेवा, प्रकाशाचा वेग मित्रांनो हवेमध्ये तीन गुणिले एकशे आठ मीटर प्रति सेकंद इतका असतो बघा. लक्षात ठेवायचं आहे तीन गुणिले एकशे आठ मीटर प्रति सेकंद. आलं लक्षात? विद्युत चुंबकीय लहरीचा सर्वाधिक तरंग लांबीकडून सर्वात कमी तरंग लांबीकडे उतरता क्रम बघा. एक नंबरला रेडिओ लहरी, त्याच्यानंतर सूक्ष्म लहरी, अवरक्त किरणे, दृश्यप्रकाश, अतिनील किरणे, क्षकिरणे, गॅमा किरणे हे काय आहेत बघा या ठिकाणी सर्वात जास्त तरंग लांबीकडून सर्वात कमी तरंग लांबीकडे उतरता क्रम. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, प्रकाश हा एका पारदर्शक माध्यमामधून दुसऱ्या पारदर्शक माध्यमामध्ये जाताना दिशा बदलण्याच्या नैसर्गिक घटनेला काय म्हणतात? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. याला प्रकाशाचं अपवर्तन असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, प्रकाशाचं अपवर्तन. मग तुम्ही म्हणताल प्रकाशाचं परावर्तन काय असतं? बघा, एखाद्या अपारदर्शक पृष्ठभागावरून प्रकाश किरणांच्या परत फिरण्याच्या क्रियेला प्रकाशाचं परावर्तन म्हणतात. याचं उदाहरण जर पाहिलं तर सूर्यास्ताच्या वेळी सूर्य मोठा दिसतो, हिऱ्याचे चमकणे आणि आकाशाचा निळा रंग हे काय बघा याचं उदाहरण आहेत. इंद्रधनुष्यामध्ये शेवटचा रंग कोणता आहे? बघा, इंद्रधनुष्यावर सुद्धा भरपूर प्रश्न विचारले जातात. तर जांभळा, लक्षात ठेवा मित्रांनो, जांभळा हा सगळ्यात शेवटचा रंग आहे बघा. या ठिकाणी जर पाहिलं उतरता क्रम, एक नंबरला तांबडा असतो, नारंगी, त्याच्यानंतर तीन नंबरला पिवळा असतो, चार नंबरला हिरवा, पाच नंबरला निळा, सहा नंबरला पांढरा आणि सात नंबरला बघा या ठिकाणी जांभळा असतो. लक्षात ठेवायचं बघा, जांभळा. इंटरनेटसाठी जे काही ऑप्टिकल फायबर केबल असते बघा, हे तंत्रज्ञान कोणत्या सिद्धांतावर आधारित आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. याचा करेक्ट आन्सर आहे बघा पूर्ण आंतरिक परावर्तन. मित्रांनो, जे काही इंटरनेट असते बघा, ते इंटरनेटसाठी एक केबल असते बघा, ती समुद्रामधून आपल्या जमिनीच्या खालून ऑप्टिकल फायबर केबल असते बघा. लक्षात ठेवायचं बघा, हे पूर्ण आंतरिक परावर्तनावर आधारित आपल्याला पाहायला मिळते. दाढी करताना कोणता आरसा वापरला जातो? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. दाढी करताना मित्रांनो अंतर्वक्र आरसा याचं करेक्ट आन्सर आहे बघा, ऑप्शन क्रमांक चार अंतर्वक्र आरसा. मित्रांनो, याचं नाभी अंतर कसं असतं? ऋण असतं, लक्षात ठेवायचं आहे. जमिनीवरून ओझोनचा थर सूर्यप्रकाशामधील कोणती किरणे शोषून घेतात? ओझोनचा थर, तर जे काही बघा जंबुलातील जे काही किरण असतात बघा, हे हानिकारक किरणे असतात, हे किरण बघा शोषून घेतली जातात. या ठिकाणी जर पाहिलं पृथ्वीच्या वातावरणामधील जे काही अतिनील यू व्ही किरणापासून संरक्षण करतं, याची जी काही तरंग लांबी मित्रांनो ती सातशे पन्नास नॅनोमीटर ते एक मिलीमीटर इतकी असते. त्याची तरंग लांबी दृश्य प्रकाश किरणांपेक्षा जास्त असते. सूर्यप्रकाशाचा बघा सत्तेचाळीस टक्के भाग ह्या अवरक्त किरणांनी व्यापलेला असतो बघा. आणि जंबुलातील जे काही किरण आहेत किंवा अतिनील किरणांच्या सानिध्यामध्ये त्वचेखाली बघा जीवनसत्व ड तयार होत असतं. लाल काचेमधून पाहिल्यास झाडाची हिरवी पाने कशी दिसतील? तर बघा तुम्ही जर लाल काचेतून पाहिलं तर काळ्या रंगाची आपल्याला दिसतात बघा. लक्षात ठेवायचं आहे, झाडाची हिरवी पाने काळ्या रंगाची आपल्याला दिसतात. कार्य घडून येण्यासाठी ऊर्जा व्हावी लागते. काय प्रश्न आहे बघा, जे काही आपलं कार्य आहे, जे काम आहे, हे घडून येण्यासाठी कोणती ऊर्जा व्हावी लागते? तर रूपांतरित ऊर्जा, ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट आन्सर आहे बघा. ऊर्जा बघा मित्रांनो, एका स्वरूपामधून दुसऱ्या रूपामध्ये जाताना कार्य घडून येत असतं. ऊर्जेचं एका रूपामधून दुसऱ्या रूपांतर करता येत असतं बघा. एखादी वस्तू बघा, एखादी वस्तू जमिनीवर मुक्तपणे पडत असल्यास तिची एकूण ऊर्जा काय होते? तर बघा जमिनीवर मुक्तपणे पडत असते तर तिची ऊर्जा बघा मित्रांनो स्थिर होत असते.
पुढचा प्रश्न बघा, तुमच्या शरीराची स्थितीज ऊर्जा कमीत कमी असते जेव्हा तुम्ही कुठे असतात? स्थितीज ऊर्जा तर जमिनीवर झोपलेला असतो त्यावेळेस बघा स्थितीज ऊर्जा काय असते बघा, कमीत कमी असते जमिनीवर झोपलेले असताना. स्थितीज ऊर्जेचं सूत्र बघा एम जी एच असतं बघा. पुढचा प्रश्न बघा, पावसाळ्यामध्ये आकाश आकाशात दिसणारं सप्तरंगी इंद्रधनुष्य खालीलपैकी कोणत्या नैसर्गिक घटनाचा परिणाम आहे? तर अपवर्तन, अपस्करण आणि अंतर्गत परावर्तन, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार सगळे या ठिकाणी बघा याला जबाबदार आहेत पहा. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, दूरदृष्टीता दोषामध्ये टिंबटिंब. तर बघा जी काही दूरदृष्टीता असते यामध्ये काय होतं बघा, डोळ्याचे भिंग आणि दृष्टीपटल यांच्यामध्ये बघा अंतर कमी होतं. लक्षात ठेवायचं बघा, अंतर कमी होतं. ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे? तर संदेश वहन. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञान हे संदेश वहनाशी संदर्भामध्ये बघा. लक्षात ठेवा, फायबर ऑप्टिक केबलमध्ये बघा काचेच्या तंतूच्या वेगवेगळ्या संख्या असतात आणि प्रकाशाच्या जलद प्रवासाच्या ज्वाळीद्वारे बघा डेटा प्रसारित करतात बघा. फायब फायबर ऑप्टिकलचे दोन प्रकार पडत असतात. सिंगल मोड, छोट्या आकाराचे केबल एका बाजूने प्रकाशाचं वहन करतात आणि मल्टी मोड, यामध्ये विविध प्रकारच्या किरणांचं वहन एकाच वेळी केलं जातं मल्टी मोडमध्ये. फायबर ऑप्टिकचा उपयोग घरामधील इंटरनेट केबल यामध्ये सुद्धा केला जातो. आकाशाचा जो काही निळा रंग आहे मित्रांनो, प्रकाशाच्या टिंबटिंबचं उदाहरण आहे. तर आकाशाचा जो काही निळा रंग आहे मित्रांनो, प्रकाशाचं अपस्करण, ऑप्शन क्रमांक तीन आपला करेक्ट आन्सर आहे बघा. लक्षात ठेवा, अपस्करण. पुढचा प्रश्न पाहूयात आपण, याचं स्पष्टीकरण बघू मित्रांनो. अपवर्तन म्हणजे काय? तर स्थिर पाण्याचा पृष्ठभागावर स्थिर पाण्याचा पृष्ठभाग वर आल्यासारखे जाणवणे, रात्री आकाशामध्ये तारे लुकलुकण्यासारखे दिसणे, हे काय बघा अपवर्तन आहे. आणि परावर्तन लक्षात ठेवा, काजळीचा थर दिलेला बघा, काजळीचा थर दिलेला धातुरूप गोळा पाण्यात बुडवल्यावर चांदीसारखा दिसत असतो. अपस्करण म्हणजे काय? आकाशाचा निळा रंग दिसतोय. तिन्ही पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत, स्क्रीनशॉट मारून ठेवा. अवरक्त किरणांचा स्रोत टिंबटिंब आहे. काय प्रश्न आहे बघा, अवरक्त किरणांचा स्रोत टिंबटिंब आहे. तर याचा करेक्ट आन्सर आहे बघा नर्स्ट ग्लोवर. कसा आहे बघा, नर्स्ट ग्लोवर. हिरा हा चमकदार दिसतो, याचं कारण विचारलंय. तर हिरा बघा पूर्ण आंतरिक परावर्तन होतं, त्यामुळे बघा चमकदार आपल्याला पाहायला मिळतो. लक्षात ठेवायचं आपल्याला, चमकदार आपल्याला पाहायला मिळतो. सूर्यकिरणे पृथ्वीवर पोहोचण्यास किमान वेळ किती लागतो? बघा जे काही सूर्याचे किरण आहेत हे पृथ्वीवर पडण्यासाठी बघा आठ मिनिटाचा वेळ लागतो. लक्षात ठेवायचं आठ मिनिटं. कॅथोड किरणे, काय प्रश्न आहे बघा, कॅथोड किरणे टिंबटिंब कण तरंग असतात, तर ऋण प्र विद्युत प्रभारित असतात मित्रांनो कॅथोड. लक्षात ठेवायचं ऑप्शन क्रमांक एक ऋण विद्युत प्रभारित. पुढचा प्रश्न आहे बघा, तर बघा कॅथोड ट्यूब यामध्ये इलेक्ट्रॉन गन असते. ऋणविद्युत प्रभारित कणांना इलेक्ट्रॉन बीमद्वारे बघा उत्सर्जित करते आणि ते फॉस्फरस स्क्रीनवर प्रदर्शित करतात. या ट्यूबमध्ये हायड्रोजन वायू या ठिकाणी वापरला जातो. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रकाशाचे अंगभूत रंगामध्ये विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक घटनेला प्रकाशाचं काय म्हणतात? त्याला प्रकाशाचं अपस्करण असं म्हणतात. लक्षात ठेवा मित्रांनो, प्रकाशाचे अंगभूत रंगामध्ये विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक घटनेला प्रकाशाचं अपस्करण असं म्हटलं जातं. आणि या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रकाशाचे विविध रंगामध्ये होणारे विचलन म्हणजे काय? अपस्करण असतं. त्याला आपण बघा रिफ्रॅक्शन असं म्हणतो. प्रिझमवर बघा पांढरा प्रकाश पडला असता त्यामधून सात विविध रंगाचं रंग तयार होत असते. पुढचा प्रश्न आहे बघा, वाहनाच्या बाजूचा आरसा तयार करण्यासाठी कोणती भिंग वापरली जाते किंवा काच वापरली जाते? तर बहिर्वक्र. लक्षात ठेवा मित्रांनो, बहिर्वक्र. पुढचा प्रश्न आहे बघा, दूरदृष्टीचा दोर दोष दूर करण्यासाठी कोणतं भिंग वापरतात? दूरदृष्टी. याचं करेक्ट आन्सर आहे बघा बहिर्वक्र भिंग या ठिकाणी वापरलं जातं. लक्षात ठेवा, बहिर्वक्र भिंग. नेक्स्ट बघा, बटाटे कांदे यासारख्या भाज्यांना कोंब येऊ नये म्हणून कोणत्या किरणांचा या ठिकाणी मारा केला जातो? तर गॅमा किरणांचा या ठिकाणी मारा केला जातो. कोणत्या? गॅमा. तर बघा बटाटे कांदे यासारख्या भाज्यांना कोंब येऊ नये म्हणून गॅमा किरणांचा उपयोग केला जातो. गॅमा किरणांच्या माऱ्यामुळे बटाटे कांदे यांना कोंब येत नाहीत आणि अधिक काळ हे साठवता येतात. गॅमा किरणांचा जर उपयोग पाहिला तर निर्जंतुकीकरण, त्याच्यानंतर कॅन्सर उपचारामध्ये सुद्धा गॅमा किरण वापरले जातात. आणि वजन फक्त इलेक्ट्रॉन इतकंच असतं. याचा वेग बघा प्रकाशाच्या वेगा इतकाच असतो. निकट दृष्टीता हा दोष कोणत्या भिंगाच्या साहाय्याने सुधारता येतो? तर अंतर्वक्र. लक्षात ठेवा मित्रांनो, निकट दृष्टीता हा जो काही दोष आहे या व्यक्तींना जवळच्या वस्तू, या ठिकाणी स्पष्टीकरण बघू आपण. यामध्ये काय होतं, जवळच्या वस्तू स्पष्ट दिसतात परंतु दूरच्या स्पष्ट दिसत नाही, कारण वस्तूची प्रतिमा बघा दृष्टीपटलावर तयार न होता दृष्टीपटलाच्या अलीकडे तयार होते. याचा उपचार काय बघा, योग्य नाभी अंतर असलेला अंतर्वक्र भिंगाचा चष्मा वापरणे. बघा चष्मा व्यवस्थित नंबर चेक करून घेणे, याचा हे काय बघा उपयोगी म्हणजे उपाय. पंखा फॅन ऊर्जेचं रूपांतरित दर्शवतो. बघा पंख्यामध्ये कोणती ऊर्जा होत असते, तर या ठिकाणी जर पाहिलं विद्युत ऊर्जेचं यांत्रिक ऊर्जेमध्ये या ठिकाणी रूपांतर केलेलं आहे. विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरली जाते? तर टंगस्टन. मित्रांनो लक्षात ठेवा टंगस्टन. या ठिकाणी बघितलं तर टंगस्टन हे डब्ल्यू, डब्ल्यू याचा सिम्बॉल काय बघा किंवा जी जे काही संज्ञा आहे ती डब्ल्यू बघा, या धातूची तार वापरली जाते कारण टंगस्टनचा द्रवणांक सर्व धातूपेक्षा सर्वात जास्त असतो. विद्युत टंगस्टनच्या कुंडलामधून विद्युत धारा प्रवाहित केल्याने प्रकाश मिळत असतो. बघा विद्युत दिव्यामध्ये ऑर्गॉन आणि नायट्रोजनचं मिश्रण या ठिकाणी असतं आणि विद्युत दिव्याचा शोध हा थॉमस एडिसन यांनी लावला होता. कोणी? थॉमस एडिसननी. तर आताच पाहिलं आपण विद्युत दिव्यामध्ये टिंबटिंबसारख्या उच्च द्रावणांक असलेल्या धातूचं कुंडल असतं, तर टंगस्टन याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा टंगस्टन. पुढचा प्रश्न बघा, विद्युत परिपथामधील एकूण रोध कमी करण्यासाठी कोणती जोडणी आवश्यक असते? याचं करेक्ट आन्सर बघा, रोधांची समांतर जोडणी. लक्षात ठेवा मित्रांनो, समांतर. या ठिकाणी जर पाहिलं तर समांतर जोडणीमधून वाहणारी विद्युत धारा ही रोधाच्या व्यस्त प्रमाणामध्ये असते. यामध्ये प्रत्येक रोधाच्या दरम्यानचे विभवांतर बघा समान असतं. ही जोडणी बघा परिपथामधील रोध कमी करण्यासाठी वापरली जाते. विद्युत घंटेमध्ये विद्युत ऊर्जेचं रूपांतर कसं होतं बघा, तर विद्युत घंटीमध्ये बघा काय होतं, ध्वनी ऊर्जेमध्ये या ठिकाणी रूपांतर केलं जातं. लक्षात ठेवायचं आहे. विद्युत मोटरचं कार्य कसं बघा, विद्युत ऊर्जेचं यांत्रिक ऊर्जेमध्ये रूपांतर केलं जातं. औष्णिक ऊर्जा केंद्रामध्ये कोळशाच्या रासायनिक ऊर्जेचं रूपांतर या ठिकाणी केलं जातं. कशामध्ये? विद्युत ऊर्जेमध्ये. नेक्स्ट बघा, आपल्या घरामधील विद्युत प्रवाह दोनशे वीस व्होल्ट या प्रकारचा असतो आणि दोनशे वीस हा जो काही अंक आहे हा व्होल्टेजच्या कोणत्या स्थितीचा निर्देश करतो? तर हे दोनशे वीस काय मित्रांनो, परिणामी व्होल्टेज आहे. लक्षात ठेवायचं आहे, परिणामी व्होल्टेज. या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो तर एक कुलम म्हणजे विद्युत प्रभाराचं वाहक वाहकामधून वहन होताना एक कार्य घडत असेल तर वाहकाच्या दोन टोकामधील विभवांतर व्होल्ट असं असतं. विभवांतर बरोबर काय असतं बघा, प्रभार असतो. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, प्रभ परिपथामध्ये असलेलं विद्युत धारेचं अस्तित्व ओळखण्यासाठी कोणत्या उपकरणाचा वापर या ठिकाणी केला जातो? तर गॅल्व्हॅनोमीटर. लक्षात ठेवा, गॅल्व्हॅनोमीटरचा या ठिकाणी उपयोग केला जातो. या ठिकाणी मित्रांनो एक मार्क फिक्स करून ठेवा. गॅल्व्हॅनोमीटर बघा विद्युत धारा मोजण्यासाठी वापरतात. व्होल्टमीटर विभवांतर मोजण्यासाठी वापरलं जातं. काय? व्होल्टमीटर. विद्युत घट बघा विभवांतर निर्माण करण्यासाठी वापरलं जातं. बॅटरी बघा जास्त विभवांतर निर्माण करण्यासाठी वापरली जाते बॅटरी. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणता पदार्थ विजेचा सुवाहक नाही? तर रबर बघा मित्रांनो हा दुर्वाहक आहे. विजेचे सुवाहक कोण कोण आहे बघा, चांदी, तांबे, ॲल्युमिनियम आहेत बघा. दुर्वाहक आहेत रबर, लाकूड, काच, कागद. अर्धवाहक कोण आहेत बघा, सिलिकॉन, जर्मेनियम आणि कॅलियम हे अर्धवाहक आहेत. विद्युत बल्बमधील तारेच्या कुंडलाचा वीजबिंदू कसा असतो? तर अतिशय उच्च असतो बघा. लक्षात ठेवायचे, अतिशय उच्च असतो बघा. पुढचा प्रश्न आहे, J S W power plant हे काय वापरून विद्युत ऊर्जा निर्मिती केली जाते? तर मित्रांनो या ठिकाणी कोळसा वापरला जातो. लक्षात ठेवायचे, कोळसा, कोळसा वापरून. पुढचा प्रश्न आहे बघा, रात्री विद्युत दिवे गेल्यानंतर सौर ऊर्जेच्या कोणत्या साधनाने प्रकाश मिळू शकतो? तर सौर लॅटर्न यामधून आपल्याला प्रकाश मिळू शकतो बघा, सौर लॅटर्न. बघा ऊर्जेचं रूपांतर सौर ऊर्जामध्ये बघा प्रकाश ऊर्जा असते, त्यानंतर तिची औष्णिक ऊर्जा, त्याच्यानंतर विद्युत ऊर्जा होते. विद्युत घटाच्या साहाय्याने सूर्यकिरण बघा प्रकाश ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेत होणाऱ्या क्रियेला फोटो व्होल्टाईक परिणाम असं म्हणतात बघा. टिंबटिंब विद्युत अपघटनीय आहे. टिंबटिंब विद्युत अपघटनीय आहे तर युरिया. लक्षात ठेवा मित्रांनो.